एका रेल्वे स्टेशनवरती एक विधवा महिला पोलीस येते. ती बघते, तिला एक साधू दिसतो. त्या साधूकडे बघून तिच्या मनात काहीतरी निर्माण होते. ती त्या साधूकडे जाते आणि त्याला म्हणते की बाबा, मी तुमची रात्रभर सेवा करू इच्छिते. इथे तुम्हाला भरपूर थंडी वाजत असेल, मी आज रात्री माझ्या घरी या. त्यानंतर तो साधू तिच्यासोबत तिच्या घरी जातो आणि तिच्या घरी गेल्यानंतर ती विधवा महिला पोलीस त्याला जेवायला वगैरे देते. त्यानंतर त्यांच्या काही गप्पा गोष्टी होत्या आणि त्यानंतर त्या रूममध्ये असं काहीतरी घडतं ज्यामुळे त्या विधवा पोलीस मधूची संपूर्ण जीवन बदलून जाते आणि त्या साधूचे देखील जीवन बदलून जाते. काय आहे संपूर्ण प्रकरण, चला बघूयात. नमस्कार, swapnil crime talks मध्ये आपले स्वागत आहे. आजची सत्य घटना आहे राजस्थानच्या जयपूरमधून. राजस्थान येथील भरतपूर येथे राहणारा दीपक कुमार हा अवतार सिंगचा एकुलता एक मुलगा होता. अवतार सिंग या गावातील सरपंच होता. अवतार सिंग फार जास्त गर्विष्ठ आणि अहंकारी माणूस होता. त्याला त्याच्या पद आणि प्रतिष्ठेचा अभिमान होता आणि जसा अवतार सिंग होता त्याच प्रकारे तो दीपक सिंग देखील त्याच्या बापाप्रमाणेच निवडला होता. तो त्याच्यापेक्षा खालोखालचे लोक म्हणजे मिडल क्लास किंवा पुअर फॅमिली अशा लोकांना तो त्याच्या पायाखालचे बूट समजायचा. एक दिवस या दीपक कुमारने भरपूर ड्रिंक केलेली असते आणि ड्रिंक केल्यानंतर रात्री नऊ वाजेच्या सुमारास एक विधवा महिलेचं घर असतं जिचं नाव असतं मंजू. या मंजूच्या घरात रात्री नऊ वाजता हा दीपक कुमार प्रवेश करतो आणि तिला मनवू लागतो काही गोष्टी करण्यासाठी. परंतु ही विधवा महिला घाबरून जाते आणि त्याला नाही म्हणते. परंतु नशेमध्ये असलेला दीपक कुमार तिचं काहीही ऐकत नाही आणि तिच्यावरती जबरदस्ती करण्यास सुरुवात करतो. मंजू घाबरून मोठमोठ्याने ओरडू लागते. त्यामुळे शेजार पाजारच्यांना आवाज जातो. संपूर्ण गाव जमा होते आणि धावत धावत त्या ठिकाणी येते. सर्व गाव जमा झाल्यानंतर बघतात की हा अवतार सिंगचा मुलगा दीपक कुमार आहे. लोक ही बातमी अवतार सिंग पर्यंत पोहोचवतात. अवतार सिंग तेथे येतो तेव्हा बघतो संपूर्ण गाव जमा आहे आणि त्याचा मुलगा गुपचूप तेथे उभा आहे. अवतार सिंग विचार करतो की या मुलाने संपूर्ण पद प्रतिष्ठा, संपूर्ण आपला स्वाभिमान घालवला आहे. त्यामुळे अवतार सिंग प्रचंड चिडतो आणि त्या मुलाला दीपक कुमारला शिव्या देऊ लागतो आणि संपूर्ण गावासमोर त्याला मारहाण करतो. त्यानंतर काही वेळ निघून जातो आणि हा दीपक कुमार विचार करतो की आता या संपूर्ण गावामध्ये आपली बदनामी झाली आहे, त्यामुळे इथे राहण्यात आता आपली काही भलाई नाही आणि या घरात राहण्याच्या मी लायकीचा नाही. त्यामुळे हा दीपक कुमार त्याच रात्री ते गाव सोडून जयपूरला येतो. जयपूरला आल्यानंतर संपूर्ण गावभर तिथे फिरत असतो, लोकांकडे काम मागत असतो, परंतु त्याला कसलेही काम मिळत नाही. एक दिवस तो थकून हारून त्रस्त होऊन एका जागेवरती बसलेला असताना त्याच्याजवळ एक साधू येऊन बसतो आणि तो त्याचे पैसे मोजत असतो. जेव्हा दीपक कुमार बघतो तेव्हा तो विचार करतो की या कामापेक्षा दुसरं चांगलं काम आपल्याला भेटूच शकत नाही, कारण या कामामध्ये चांगलं प्रॉफिट आहे, भिकेमध्ये लोक भरपूर पैसा देखील देतात, त्यामुळे आता करायचं तर हेच काम करायचं. त्यामुळे तो साधूच्या कपड्यांचा कुठून तरी बंदोबस्त करतो आणि त्यानंतर तो त्या जयपूरमध्ये भिक्षा मागण्याचे काम सुरू करतो. भिक्षा मागता मागता असा तसा एक महिना जातो आणि एक महिन्यानंतर तो संध्याकाळी सात वाजता एका रेल्वे स्टेशनजवळ भिक्षा मागत असतो. त्याचवेळी त्या रेल्वे स्टेशनवरती एक विधवा महिला पोलीस येते. तिचं नाव असते मधू. ही मधू जेव्हा त्या स्टेशनवरती येते तेव्हा तिची नजर त्या दीपक कुमारवरती पडते आणि त्या साधूकडे बघून हिच्या मनात काहीतरी निर्माण होते आणि ही त्या साधूकडे जाते. जेव्हा मधू त्या साधूकडे जाते तेव्हा ती बघते की हा साधू फक्त चोवीस पंचवीस वयातील एक आकर्षक हँडसम रुबाबदार तरुण आहे आणि त्याच्या चेहऱ्यावरती तेज आहे. जेव्हा मधू त्याला बघते तेव्हा मधू त्याच्यावरती घायाळ होते आणि त्याच्याबद्दल एक वेगळाच विचार तिच्या मनात शिजू लागतो. ती त्याच्याजवळ जाते आणि त्याला म्हणते की बाबा, इथे तुम्हाला खूप थंडी वाजत असेल आणि तुमचं हे वय नाही ही भिक्षा मागण्याचं, तुम्ही काहीतरी वेगळं काम केलं पाहिजे. जेव्हा मधू त्या दीपकला असं म्हणत असते तेव्हा तो दीपक त्या मधूकडे खालून वरपर्यंत तिला निहाळत असतो. मधू ही खूप आकर्षक आणि सुंदर स्त्री होती. तिच्यासारखी सुंदर स्त्री दीपकने आजपर्यंत बघितलेली नव्हती. जेव्हा मधूला समजते की दीपक तिला निहाळत आहे तेव्हा मधूला कळून चुकते की दीपकच्या मनात काय सुरू आहे. तेव्हा मधू दीपकला म्हणते की बाबा, तुम्ही हे काम करू नका, तुम्हाला मी दुसरं काम देते आणि पैसेसुद्धा देते, तुम्ही आज रात्री माझ्यासोबत चला. जेव्हा मधू दीपकला असं म्हणते तेव्हा दीपकच्या मनात गदगद होऊन जाते. दीपकला देखील तेच पाहिजे असते. मधू म्हणते की तुम्ही माझ्या घरी राहून कामधंदा करा, तुम्हाला मी आठ हजार रुपये देत जाईल. दीपक तयार होतो आणि तिच्यासोबत जाऊ लागतो. त्यानंतर ही मधू त्याला त्याचं नाव वगैरे विचारते. दीपक कुमार तिला नाव सांगतो दीपकनाथ, आणि ही मधू देखील त्याला तिची ओळख करून देते. ती सांगते की मी पोलीसमध्ये आहे आणि माझ्या नवऱ्याचा दोन वर्षापूर्वीच मृत्यू झालेला आहे आणि मी घरात एकटीच राहते. हे ऐकून मात्र दीपक कुमार आणखी खुश होतो. घरी घेऊन गेल्यानंतर दीपक कुमारला ही मधू जेवायला देते. दीपक कुमार पोटभर जेवण करतो आणि त्याला एका रूममध्ये बेडवरती काही काळ पडण्यास सांगते. दीपक कुमार बेडवरती जाऊन थोडा वेळ पडतो. इकडे मधू तिचा युनिफॉर्म चेंज करत असते. जेव्हा मधू युनिफॉर्म चेंज करत असते तेव्हा हा दीपक कुमार दरवाजात उभं राहून तिच्याकडे बघत असतो. कपड्यांच्या वरून ही मधू जितकी सुंदर आकर्षक वाटत होती तेवढीच कपडे काढून दुसरे कपडे घालताना देखील तितकीच आकर्षक या दीपकला वाटत होती. युनिफॉर्म चेंज केल्यानंतर ही मधू तिच्या एका मैत्रिणीला कॉल करते. तिचं नाव असतं खुशी. त्या खुशीला ती सांगते की तू आज रात्री माझ्याकडे ये. त्यानंतर काही काळ जातो आणि अर्ध्या तासानंतर मधूची मैत्रीण खुशी तेथे येते. या दोघी तेथे घरामध्ये निवांत बसून दारू पित असतात. भरपूर प्रमाणात दारू पिल्यानंतर दोघींना नशा होते आणि नशा झाल्यानंतर ही मधू खुशीला सांगते की आज मी माझ्या घरी एक चोवीस पंचवीस वर्षांचा तरणाबांड साधू आणला आहे आणि तो आपल्याला आज रात्रीसाठी परफेक्ट असेल. रात्रीचे दहा वाजले होते. भरपूर नशेमध्ये असलेले मधू आणि खुशी त्या साधूच्या रूममध्ये जातात. दहा वाजता दरवाजा बंद करून घेतात आणि त्या दीपकला म्हणतात की आज तुम्हाला आम्हाला दोघींनाही खुश करायचं आहे. जर तुम्ही आम्हाला खुश केले नाही तर तुम्हाला जेलमध्ये जावे लागेल. त्यावरती दीपक कुमार हसतो आणि त्यांना म्हणतो की मला जेलमध्ये जाण्याची गरज नाही. त्या पोलीसवाल्यांना माहीत नव्हते की दीपक कुमारचा बॅकग्राऊंड काय आहे. त्यानंतर हे तिघेजण एकमेकांवरती भयंकर प्रमाणात तुटून पडतात आणि या तिघांमधले हे शरीर संबंध असे कायमस्वरूपी होऊन जातात, असे घट्ट नाते बनून जाते याची या तिघांनी देखील कल्पना केली नव्हती. शेवटी तिघांचीही संतुष्टी झाल्यानंतर तिघेही निवांत झोपून जातात. आणि आता प्रत्येक दुसऱ्या तिसऱ्या दिवशी ही मधू तिच्या मैत्रिणीला खुशीला बोलवून घेत दोघी बसून दारू पीत आणि आतमध्ये जाऊन दीपक कुमार सोबत रंगारंग कार्यक्रम करत. असं यांचं तब्बल एक महिना सुरू होतं. एक महिन्यानंतर परिस्थिती थोडी आणखी पुढे गेली. अगोदर या दोघी बसून दारू प्यायच्या आणि दीपक कुमारच्या रूममध्ये शिरायच्या, परंतु आता दीपक कुमार देखील त्यांच्या टेबलवरती बसून त्यांच्यासोबत दारू पिऊ लागला होता. तिघेही सोबत जेवण करत होते, तिघे सोबत दारू पित होते.
तिघांनाही सोबत नशा व्हायची आणि तिघेही सोबतच त्या गोष्टी करत होते. त्यांची संतुष्टी होईपर्यंत हा कार्यक्रम चालत होता. दीपकनाथ आता मधूला पूर्णपणे ओळखू लागला होता. तिच्या घराबद्दल तो पूर्णपणे वाकिफ झाला होता. तेथील वातावरणाशी तो जुळला होता. त्याला तेथील सर्व गोष्टी ज्ञात झाल्या होत्या. त्याला सर्व गोष्टी भेटत होत्या, सर्व सुख मिळत होते आणि त्या बदल्यात दर महिन्याला पैसे देखील भेटत होते. परंतु हा दीपक कुमार इतकाही चांगला व्यक्ती नव्हता. तो त्या पैशांतून बऱ्याच गोष्टी करत होता. बऱ्याच वाईट काम हा दीपक कुमार करत होता. आणि हा दीपक कुमार निडर होता, शातीर होता. एक दिवस रात्री हे तिघेजण बसून दारू पित असतात. दारू पिऊन झाल्यानंतर रूममध्ये जातात आणि तिघांमध्ये शरीर संबंधास सुरुवात होते. त्याचवेळी हा दीपक कुमार माहीत नाही का, परंतु त्या दोघींचा अश्लील व्हिडिओ बनवून घेतो आणि त्या दारूच्या नशेत असल्यामुळे हा अश्लील व्हिडिओ बनवतोय हे देखील त्यांना समजत नाही. त्याच्यानंतर यांच्या या पराक्रमाला काही काळ निघून जातो. आता हे यांचं नेहमीचं सुरू होतं. दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी हे तिघेही एकत्र यायचे, एकत्र दारू प्यायचे आणि एकत्र संबंध ठेवायचे. काही काळानंतर या मधूचे या दीपकवरून मन उडाले आणि या मधूने दीपकला सांगितले की आता तू जाऊ शकतोस, आता मला तुझी गरज नाही. त्यानंतर या दीपकनाथने त्याचा मोबाईल काढला आणि त्या दोघींसमोर ठेवला. जेव्हा त्या दोघींनी त्यांचाच अर्धनग्न अवस्थेतील व्हिडिओ बघितला तेव्हा मात्र त्या पोलीसवाल्या पूर्णपणे शॉक झाल्या. त्यांना सुचत नव्हतं की आता काय करावं आणि काय नाही. दीपकनाथ म्हटला की हा व्हिडिओ जर तुम्हाला व्हायरल करायचा नसेल तर मला आत्ताच्या आत्ता दहा लाख रुपये द्या. दोघीही पोलीसवाल्या होत्या, त्यामुळे त्याला दहा लाख रुपये त्यांनी दिले आणि त्यानंतर दीपक कुमार त्यांच्या त्या घरातून निघून गेला. त्याच्या तीन दिवसानंतर या दीपकनाथचा पुन्हा कॉल येतो आणि तो दीपकनाथ आणखी आठ लाख रुपयांची मागणी करतो आणि त्यांना धमकी देतो, जर तुम्ही आठ लाख रुपये दिले नाही तर मात्र हा व्हिडिओ मी संपूर्ण इंटरनेट, संपूर्ण वर्ल्ड वाईड व्हायरल करून देईल आणि त्यामुळे तुमची भयंकर बदनामी होईल. या बदनामीच्या भीतीने या दोघी आणखी त्याला आठ लाख रुपये देतात. अशा प्रकारे दीपक कुमार अठरा लाख रुपये त्या पोलीसवाल्या महिलांकडून उकळतो. अठरा लाख रुपये गेल्यानंतर यांना अतिशय थंड ताप येतो आणि या दोघी विचार करतात की दीपक कुमारचं हे थांबणार कधी. त्याने या अगोदर दहा लाख घेतले, आता आठ लाख घेतले, पुन्हा हा एखाद्या दिवशी कॉल करेल, पुन्हा पैसे मागेल आणि मला नाही वाटत त्याचं हे थांबेल. त्यामुळे आपल्याला नाईलाजाने हे प्रकरण पोलीस स्टेशनमध्ये सांगावेच लागणार. त्यामुळे ही मधू त्या खुशीला सोबत घेते आणि त्यांच्याच पोलीस स्टेशनमध्ये जाऊन त्यांच्या सिनियरला ही गोष्ट सांगते. मधूचे जे सिनियर असतात प्रकाश दत्त यांना सांगते आणि त्या दीपक कुमारने तिला व्हॉट्सॲपवरती जो व्हिडिओ पाठवलेला असतो तो व्हिडिओ देखील सिनियर प्रकाश दत्त यांना दाखवते. जेव्हा प्रकाश दत्त त्यांच्याच पोलीस स्टेशनमधील ज्युनियर पोलीसचा व्हिडिओ बघतात तेव्हा मात्र ते पूर्णपणे हताश होतात आणि त्यांना म्हणतात की तुम्ही हे फार चुकीचे पाऊल उचलले होते. तुम्ही स्वतः पोलीस असून हे असं कृत्य करणं अजिबात योग्य नव्हते. यामध्ये दीपक कुमारची तर चूक आहेच, त्याने तुम्हाला गंडा तर घातला आहेच, परंतु तुम्ही देखील सुरुवातीला चुकले आहे. आणि त्यानंतर विविध पोलीस टीम तैनात करून दीपक कुमारला एका ठिकाणावरून पकडण्यात येते. दीपक कुमारला पकडल्यानंतर दीपक कुमार त्याचा स्वतःचा संपूर्ण गुन्हा पोलिसांसमोर कबूल करतो आणि संपूर्ण story त्याच्यासोबत जे घडलं ते पोलिसांना सांगतो. दीपक कुमार विरुद्ध चार्जशीट तयार केली जाते आणि सहा महिन्यांनंतर त्याला पाच वर्षांची पोलीस कोठडी सुनावण्यात येते. चोवीस जून दोन हजार तेवीस रोजी त्याला ही शिक्षा सुनावण्यात आली होती आणि दीपक कुमार अजूनही जेलमध्येच आहे, लॉकअपमध्ये आहे. जेव्हा ही घटना वृत्तपत्रांमध्ये व्हायरल झाली होती तेव्हा लोक हैराण झाले होते, कारण ही जयपूरमध्ये घडलेली सत्य घटना आहे. मला सांगा, या विधवा पोलीस आणि तिच्या मैत्रिणीने सुरुवातीला दीपक कुमार सोबत जे केले ते योग्य होते का? दीपक कुमारने जे केले त्याबद्दल त्याला शिक्षा तर झालीच आहे, परंतु या दोन्ही महिला पोलिसांनी त्याच्यासोबत केले हे योग्य होते का? दीपक कुमार त्या लेवलची व्यक्ती होती, परंतु जर एखादी साधारण व्यक्ती असती तर त्याच्यावरती हा एक अत्याचार नव्हता का? आपले मत काय? एकदा कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. या व्हिडिओचा उद्देश कोणाच्या भावना दुखावण्याचा, अश्लीलतेचा प्रसार करणे नाही, तर आपल्याला जागरूक करणे आहे. सावध रहा, सजग रहा आणि अशाच सत्य घटना नेहमी बघत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.